नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Dhawan. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक ITI pass उमेदवारांसाठी एक नवीन अपडेट, नवीन जाहिरात घेऊन आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर या ट्रेडचा ITI असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकताय. तर मित्रांनो, या ट्रेडपैकी तुमच्याकडे कुठला ट्रेड असेल ते विद्यार्थ्यांसाठी मोठी महत्त्वाची बातमी आहे. तर तुमच्याकडे हा ट्रेड असला पाहिजे तरच तुम्ही यासाठी अप्लाय करू शकताय. तर ITI ट्रेडपैकी electrician, fitter, wireman, welder, instrument mechanic, electronic mechanic, machinist या ट्रेडचे जे उमेदवार असतील त्यांच्यासाठी ही जाहिरात आहे. महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, नाशिक औष्णिक विद्युत केंद्र एकलहरे येथे ही भरती निघालेली आहे. तर विद्यार्थी 50 कमीत कमी अनुसूचित जाती व जमातीसाठी कमीत कमी 50% गुण घेऊन पास झालेला असला पाहिजे आणि खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी 60% गुण प्राप्त झालेले उमेदवार यासाठी पात्र ठरवण्यात येतील. तर याची भरती प्रक्रिया कशी असणार आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. इथं 4 नंबरचा जो कॉलम आहे, इथे इच्छुक उमेदवारांनी प्रथम तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे ते इथून करायचं आहे. www.apprenticeshipindia.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला स्वतः नोंदणी करून तुमची प्रोफाईल 100% पाहिजे आणि जर नोंदणी नसेल तर तुम्ही तिथं सविस्तर नोंदणी करून आस्थापना कोड E05202700054 MSPGCL Nashik thermal power station येथे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. तसेच ऑनलाईन अप्लाय केलेली जी प्रिंट आहे ती अर्जासोबत जोडणे बंधनकारक राहील, तरच तुमचे अर्ज विचारात घेतले जाणार आहेत. अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे. तर तुम्ही बघा, इथे तुमचं प्रथम उमेदवाराचं संपूर्ण नाव, उमेदवाराचा संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल, जातीचा प्रवर्ग, अर्जदाराची जन्मतारीख, अर्जदाराची शैक्षणिक अर्हता. तर इथं खाली पण तुमचा ITIच्या ट्रेडचा झाला आहे, त्या ट्रेडचं नाव, तुम्ही कुठल्या वर्षी पास झालेलं आहे ते, अंतिम वर्षाचे प्राप्त गुण व टक्केवारी इथे लिहायचे आहे आणि इथं तुमची स्वाक्षरी करायची आहे. आणि तुम्हाला या अर्जासोबत कुठले कुठले डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते इथे दिलेले आहेत. तर प्रथम शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र, म्हणजे तुमच्याकडे जी सनद असते ते सनद जन्मतारखेसाठी तुम्हाला इथे जोडायचे आहे. ITI marksheet, सर्व सेमिस्टरचे मार्कशीट जोडायचे आहेत. महाराष्ट्र राज्यातील सक्षम अधिकारी यांनी दिलेले जातीचं प्रमाणपत्र किंवा जात वैधता प्रमाणपत्र यापैकी एक जोडलं तरी चालेल. मागील महिन्याची वीज देयक, म्हणजे तुमच्याकडे जर वीज बिल नसेल तर त्याच्यासाठी रेशन कार्ड पण चालेल. त्यानंतर आधार कार्ड व प्रशिक्षणार्थ्यांनी www.apprenticeshipindia.gov या संकेतस्थळावर नोंदणी केलेली छायांकित प्रत यासोबत जोडायची आहे. तर मित्रांनो, <clears throat> याची जाहिरात मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गरजू विद्यार्थ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.